नमस्कार मंडळी, धर्म उपासना आणि ज्ञान या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. वसुबारस दिवाळीच्या या पहिल्या दिवसाचे महत्त्व आपण अगदी थोडक्यात जाणून घेणार आहोत. तर यंदा 17 ऑक्टोबरला आहे वसुबारस, जी दिवाळीची सुरुवात करते. या दिवशी ना घरात सुख, समृद्धी, आरोग्य यावं म्हणून गाय आणि वासराची म्हणजे आपल्या गोमातेची पूजा केली जाते. तर यामागचे मुख्य विचार काय आहेत बघूया. पहिलं म्हणजे वसुबारसचा अर्थ आणि त्याचे महत्त्व बघा. वसु म्हणजे गाय आणि बारस म्हणजे द्वादशी तिथी. श्रीकृष्णाने गोवर्धन पूजेआधी गोधनाची पूजा केली होती, अशी एक कथा त्याच्याशी जोडलेली आहे. गोमाता म्हणजे धन आणि आरोग्याचं प्रतीक आहे, बरोबर? त्यामुळे हा दिवस म्हणजे घरात लक्ष्मीच्या आगमनाची सुरुवातच मानतात आणि असं म्हणतात की या पूजेने वर्षभर घरात बरकत राहते. दुसरं म्हणजे पूजेची अगदी सोपी पद्धत. काय करतात, गाय आणि वासराला स्वच्छ करतात, हळद कुंकू लावतात, फूल हार घालतात व गूळ आणि ओल्या तांदळाचा किंवा बाजरीची भाकरी आणि गवारीची भाजी नैवेद्य दाखवला जातो. त्यानंतर दिवा लावतात, प्रार्थना करतात, आरोग्यासाठी धन्वंतरी देवाचे स्मरण करतात. आणि हो, एक खास गोष्ट म्हणजे संध्याकाळी दक्षिणेकडे यमदीपदान करतात, म्हणजे एक दिवा लावतात. त्यामुळे अकाली मृत्यूचे भय टळते असे मानले जाते. आणि तिसरे म्हणजे यातली विशेष श्रद्धा. असं म्हणतात की या दिवशी गोमातेच्या डोळ्यात बघून अगदी मनापासून धन्य भव असे म्हटले ना, तर वर्षभर घरात आरोग्य आणि समृद्धी टिकून राहते. उत्तम आरोग्यासाठी एका विशिष्ट धन्वंतरी मंत्राचा जपही करतात. थोडक्यात काय, तर वसुबारस ही साधी पूजा म्हणजे वर्षभरासाठी घरात धन, आरोग्य आणि सगळं मंगलमय स्वागत करण्याची एक सुंदर परंपरा आहे. धन्यवाद मंडळी. माहिती आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.